महायुतीत जागा वाटपाची चर्चा सुरू होत नसल्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत कमालीची अस्वस्थता पसरलेली आहे अशी चर्चा आहे. कारण लोकसभेप्रमाणे जागा वाटपाचा घोळ घातला गेला तर फटका महायुतीला बसेल असाही काही नेत्यांचा सूर असल्याचं बोललं जात आहे. तर अनेक आमदार आणि काही इच्छुक शरद पवारांच्या गळाला लागतील असंही एका वरिष्ठ नेत्याचं म्हणणं आहे. जागा वाटपासंदर्भात अद्यापही तिन्ही पक्षात समन्वय नसल्याची ओरड पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. तर आपण त्याग न करता शिंदेंना मिळेल तितक्याच जागा मिळाव्या असा दबाव अजित पवारांवर त्यांच्याच नेत्यांनी टाकल्याचंही कळत आहे. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीतही विशाल पाटलांनी ठाकरे गटाशी पुन्हा भिडणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. कारण सांगलीच्या खानापूर विटा मतदारसंघात महायुतीचे संभाव्य उमेदवार सुहास बाबर यांच्या पाठीशी राहणार असल्याचं विशाल पाटलांनी स्पष्ट केलं. आपण अपक्ष असून कुणालाही घाबरत नाही असा इशाराच विशाल पाटलांनी दिलाय. तर मिंधे सरकारला घालवण्यासाठी सर्वांमध्ये योग्य ताळमेळ राहिला पाहिजे अशी अपेक्षाही आमदार आदित्य ठाकरेंनी व्यक्त केली आहे.
खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. तर आम्ही अपक्ष आहे, आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे, आम्हाला कोण बोलायचं कारण नाही.
मला वाटतं एक महत्वाचं आहे की सगळ्यांमध्ये ताळमेळ असणं गरजेचं आहे. आपण पाहत असाल, महाविकास आघाडीचे जे खरे घटक आहेत, आम्ही सगळे जे मित्रपक्ष आहोत, आम्हाला भाजपाचं जे मिंदे सरकार आहे, भाजप प्रणित maharashtra द्वेष्ट सरकार आहे, maharashtra द्रोही सरकार आहे, ते घालवायला आम्ही इथे कामाला लागलो.